नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिल्यांदा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कर्जमाफी संदर्भामध्ये काही मार्गदर्शक तत्त्व जाहीर केली आहेत आणि ती तत्त्व बँकांसाठी जरी असली तरी त्याचा लसावी जर आपण काढला तर मनाला वाटेल तशी कर्जमाफी आणि मनाला वाटेल तेव्हा राजकीय फायदा लक्षात घेऊन केलेली कर्जमाफी याच्यावरती आता कुठेतरी बंधनं आलेली आहेत. एफ आर बी एम म्हणजे फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी बजेटरी मॅनेजमेंट नावाचा कायदा आहे. तो कायदा सगळ्या राज्यांसाठी बंधनकारक आहे. म्हणजे आपल्या आपल्या राज्याची वित्तीय स्थिती काय आहे ते बघून तुम्ही निर्णय घ्यावेत असं अपेक्षित आहे. पी चिदंबरम हे या देशाचे अर्थमंत्री असताना, कारण मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळं ह्या सगळ्या घडामोडी बारकाईनं मी बघत असतो, तर तेव्हा तो कायदा ह्या देशाच्या संसदेनं मान्य केला. नंतर दिवंगत अरुण जेटली यांच्या काही सूचनेनंतर आणि वेळोवेळी जी चर्चा झाली तर दोन हजार आठ आणि दोन हजार अठरा या दोन वर्षामध्ये ह्या कायद्यामध्ये काही बदल झाले. आणि याची चांगली गोष्ट अशी की राजकारण, पॉलिटिकल इकॉनॉमी ही खरोखरच्या अर्थशास्त्रावरती परिणामकारक ठरू नये, ओव्हरकम तिने करू नये, राजकीय फायद्यासाठीच लाडकी बहीणचं आपण बघतोच आहोत ना काय चाललंय ते, ते तसं करू नये म्हणून एफ आर बी एम हा कायदा आला आणि त्याच्यातल्या अनेक गोष्टीची पूर्तता नाही केली तर त्याचा राज्याला तोटा होईल असं अपेक्षित होतं. म्हणजे केंद्राकडनं जी मिळणारी मदत आहे वेगवेगळ्या योजनांसाठीची ती कमी होणार होती. आणि महत्त्वाचं काय आहे की फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी, वित्तीय तूट, आपण आपलं घर चालवताना सुद्धा अंथरून पांघरून बघूनच पाय पसरू ना, अपवादात्मक गोष्टीमध्ये लोक काही गोष्टी करतात, व्यसनाधीन असतात म्हणून, पण ज्यांना राजकीय व्यसन लागलेलं आहे निवडणुका जिंकण्याचं तर ते काय करतात ते आपण आता बघतोच आहोत. आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या आर्थिक वित्तीय स्थितीबद्दल खूप गोष्टीची चर्चा सुरू आहे. हे लक्षात घेऊन या आरबीआयच्या ज्या सगळ्या आत्ताच्या गाईडलाईन्स आहेत त्या लक्षात घेतल्या पाहिजेत. आरबीआय काय म्हणतंय बघा, सम ऑफ the R Es म्हणजे debt relief schemes may also be involved in implementation of the various forms of, म्हणजे बँका ह्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांसाठीच्या योजना म्हणजे कर्जमाफीच्या योजना या जाहीर करत असताना त्यात बँकांची काहीतरी भूमिका आहे. Debt relief schemes announced by the state government that inter alia entail sacrifice waiver of debt obliga- obligations of a targeted segment of borrowers against fiscal support, म्हणजे जे कर्जदार आहेत त्यांनी जे काही कर्ज घेतलेलं आहे त्याची पूर्ती पूर्तता हे करण्याची जबाबदारी राज्य सरकार घेतं आणि बँकांना ते कळवतं. पण त्याच्यामध्ये इतरांचं काहीतरी म्हणणं आहे ना, if such schemes are announced frequently, incommensurately or without due consideration to the principles of financial discipline, they would negatively affect credit discipline and in the long run may be counterproductive to the credit flow to such borrowers. म्हणजे कर्जमाफीच्या अशा योजना तुम्ही सतत घोषित करत राहिला तर काही नैतिक प्रश्न उपस्थित होतील. जसं जे नियमित कर्जफेड करतात त्यांचं काय करायचं, हा प्रश्न मागच्या आपल्या दोन कर्जमाफीच्या योजनेनंतर सुद्धा प्रलंबित आहे. कारण जे नियमित कर्ज परतफेड करत होते त्यांचं काय करायचं, तर आपण त्यांना पंचवीस हजार रुपयाचा लमसम असा बोनस दिला. म्हणजे तुम्ही क नियमित कर्ज पुरवठा करता, पोटाला चिमटा देऊन ते कर्ज भरता, तर तुम्हाला काय मिळतं अंतिमतः? तर माझ्या शेजाऱ्याला पूर्ण कर्जमाफीचा लाभ आहे आणि मला मात्र मी नियमित कर्ज पुरवठा केला म्हणून काहीच लाभ नाही. तर इथं इथे असं आरबीआय म्हणते की असं होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा बदल बदल आरबीआयने काय केला, तर इथून पुढे कर्जमाफीची योजना देत असताना ज्यांनी नियमित कर्ज पुरवठा केलेला आहे त्यांना सुद्धा तेवढ्याच रकमेचा लाभ द्यायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बँकांना त्यांनी सांगितलं की तुम्हाला हे बंधनकारक नाही की राज्य सरकारने त्यांच्या राजकीय फायद्यासाठी कर्जमाफी घोषित केली म्हणून तुम्ही त्यात सहभागी व्हावा, असं नाही होणार. तुम्ही तुमच्या बोर्डाचे जे नियम आहेत ते नियम बघा आणि त्याप्रमाणे तुमच्या या योजनेमध्ये तुम्ही सहभागी व्हा. तर रिझर्व्ह बँकेचं हे जे सात पानाचं परिपत्रक आहे जे मी वाचलं त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे सांगतो. राज्य सरकारने कर्जमाफीची योजना म्हणजे D R S debt relief scheme घोषित केल्यानंतर तुम्ही काळजी घ्या असं बँकेला त्यांनी सांगितलंय. कर्जमाफीच्या निधीसाठी तुमच्या बजेटमध्ये आधी नियोजन करा. राज्य सरकार तर करतच करतं, पण बऱ्याच वेळेला काय होतं की राज्य सरकारने योजना घोषित केली आणि मग वर्षभर बँकांना पैसे येत राहतात. आता तीनशे कोटी दिले मग पाचशे, असं नाही चालणार. इथून पुढे कर्जमाफीची अंमलबजावणी केवळ पन्नास ते साठ दिवसात पूर्ण करायची आहे. बँकांना कोणताही जबरदस्तीचा निर्णय घेण्यास राज्य सरकार भाग पाडू शकत नाही. अर्थात मे हा शब्द त्यांनी वापरलेला आहे, पण पुढे बँकांनी असा जर अर्ज का अर्थ काढला की आम्हाला नाही याच्यामध्ये सहभागी व्हायचं तर ते करू शकतात. अशी योजना सुरू करण्याआधी ज्या एस एल बी सी किंवा डी सी सी आहेत, म्हणजे राष्ट्रीयकृत बँक आहेत किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत, त्यांच्याशी आधी समन्वय साधायचा आहे राज्य सरकारने. दोन, कर्ज सवलत योजनेसाठी बँकेनी काय काय नियम पाळायचे आहेत बघा. बँकांनी अशा योजनेमध्ये भाग घ्यायचा की नाही हे त्यांच्या धोरणानुसार ठरवावं. अशा योजना लागू करण्यापूर्वी राज्यस्तरीय बँक समिती म्हणजे एस एल बी सी आणि जिल्हास्तरीय समय समन्वय समिती म्हणजे डी सी सी मार्फत चर्चा करावी. कर्जदाराची पात्रता आणि त्याचे थकीत व्याजासहित कर्ज याचा स्पष्ट तपशील बँकेने ठेवावा. कर्जदारांना योजनेअंतर्गत कर्जमाफीचे परिणाम, जसं की पत स्कोअरवरील परिणाम, म्हणजे त्याचे जी काही त्याचा सिबिलचा स्कोअर आहे त्याबद्दलचे सगळे त्यांचे जे स्टँड आहेत ते स्पष्ट करत. बऱ्याच वेळेला काय होतं की एकदा का शेतकरी हा कर्जमाफीला पात्र ठरला की त्याला सिबिलचा लाभ होत नाही, म्हणजे सिबिलचा त्याचा स्कोअर डाऊन होतो, कारण कोणीतरी त्याचं कर्ज परतफेड केलेली आहे. बँकेने कर्जावरील व्याज किंवा मूळ रक्कम माफ केल्यास त्याचा हिशोब तडजोडीच्या स्टेटमेंट सेटलमेंटसारखा म्हणजे कॉम्प्रोमाइज सेटलमेंट म्हणजे केला जाईल आणि त्याच्यावरती नियामकाचे लागू जे नियम असतील ते लागू होतील. म्हणजे मी जे आता म्हणालो सिबिल स्कोअरबद्दल किंवा इतर जे नियम असतील. शासनाने परतफेड केलेली रक्कम अपुरी असेल तर शिल्लक थकीत रकमेचे वर्गीकरण मूळ कर्जाच्या अटीनुसार केले जाईल. बँकांनी शासनाकडून परतफेड केले केलेली रक्कम पूर्ण येईपर्यंत ते खातं हे थकीत कर्ज म्हणूनच ओळखलं जाईल. कर्जमाफी किंवा सवलत योजना, डेट रिलीफ स्कीम्स व त्याचा परिणाम. राज्य सरकारने वेळोवेळी विशिष्ट घटकासाठी कर्जमाफी किंवा कर्ज सवलत योजना जाहीर केली. वारंवार आणि वित्तीय नियमाचं पालन न करता दिल्या जाणाऱ्या, आणि हा शब्द महत्त्वाचा आहे, वारंवार आणि वित्तीय नियमांचं पालन न करता दिल्या जाणाऱ्या कर्ज सवलतीमुळं पतशिस्त, ज्याला क्रेडिट डिसिप्लिन आपण म्हणतो, ते बिघडतं. कर्जमाफी योजनेमुळं काय काय समस्या निर्माण होऊ शकतात असं आर आरबीआयला वाटतं. एक, बँकांना थकबाकी करण्यास थकबाकी वसूल करण्यास विलंब होतो आणि आता बहुतेक बँका तशी तक्रार करत आहेत. शासनाने मंजूर केलेल्या किंवा प्रत्यक्ष कर्जमाफीनुसार जमा झालेल्या रकमेमध्ये तफावत राहू शकते, जे होत आहे. कर्जमाफीमुळं पत खराब झाल्यामुळं नवीन कर्ज पुरवठ्याच्या समस्या निर्माण होतात असं आरबीआयचं मत आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आरबीआय काय म्हणतं आहे बघा, की गव्हर्नमेंट ड्यूज वगैरे ह्याबद्दल मी बोललो. महत्त्वाचा मुद्दा काय आहे की यामुळं बँकेची जी वित्तीय शिस्त बिघडते आहे ती तुम्ही पूर्णपणे आधी नीट लक्षात घेऊनच कर्जमाफी करा. आता एक प्रतिवाद काय असू शकतो की जर सगळा पैसा राज्य सरकार देत आहे तर बँकेला काय एवढे सगळे नियम सगळे स्वतःला घालून घ्यायचे, राज्य सरकार आणि तुम्ही योग्य समन्वय साधा, हा प्रतिवादाचा भाग. दुसरा, जेव्हा वेगवेगळ्या उद्योग जगतातल्या वेव ऑफच्या गोष्टीची चर्चा होते, जसं तुमचा हा किंगफिशरचा मालक आहे किंवा नीरव मोदी आहे किंवा ही सगळी मंडळी आहेत जी आता परदेशात पळून गेलेली आहेत, तर त्यांचं कर्ज तुम्ही माफ केलं तेव्हा तुम्ही कुठले निकष लावले होते? तर तेव्हा असं म्हटलं गेलं होतं की उद्योग जगतामध्ये जी थेट रोजगाराची संधी निर्माण होते त्यामुळं त्यांना जागतिक घडामोडीशी ते कनेक्टेड असल्यामुळं अशा पद्धतीची कर्जातनं काही सवलत देणं अपेक्षित आहे. परंतु हे करत असताना एक गोष्ट लक्षात घेतली जात नाही की आजही अपारंपरिक क्षेत्रातला सगळ्यात मोठा रोजगार निर्मितीचा व्यवसाय हा शेतीच आहे आणि म्हणून शेतीसाठी एवढे सगळे नियम लावत असताना वित्तीय शिस्त राखायला हवी का, तर जरूर राखायला हवी. नैतिक प्रश्न निर्माण होतात का, तर जरूर नैतिक प्रश्न निर्माण होत आहेत. परंतु शेतमालाचा भाव नाही आहे आणि सरकारची शेतकरी पूरक धोरणं नाहीत हे लक्षात घेऊन आरबीआयच्या ह्या परिपत्रकाकडे बघायला हवं. पण एकदा आरबीआयचं परिपत्रक आलं म्हणजे बँका आता त्यानुसारच वागणार, ह्यात काही दुमत नाही. हे जे नवे नियम परिपत्रकाद्वारे बँकांना सांगितले गेले ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हाच ह्या आजच्या दोन मुद्द्याचा महत्त्वाचा भाग होता. तो तुमच्यापर्यंत पोहोचलाय तरी सुद्धा तुमचे काही महत्त्वाचे मुद्दे असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर पोस्ट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.